मराठी परंपरा. एक वाटी दूध घ्यायचं आणि एक वाटी पाणी घ्यायचं आणि बघा पाऊण वाटी तूप, चमचा एक घ्यायचा. चार वाट्या मैदा भरत भरतोय हा, चाळून घ्यायचा मैदा. किती साखर टाकायचं
कर बंद करत आहे.
बघा, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे असतं. तर एक किलोला मी दोन वाट्या साखर घालणार आहे. तर इथून घ्यायची. किलोमध्ये एक वाटी रवा घालणार आहे. किलो रव्यामध्ये एक किलो मैद्यात एक वाटी रवा आणि तो मिक्स करून घ्यायचा. आणि कोणत्या गोड पदार्थामध्ये मीठ घालायला विसरायचं नाही.
चमचा
पाऊण चमचा मीठ घालायचं. कोणत्या गोड पदार्थ करायला मीठ घालायचं. ते बघा मिक्स करून घेतलं मी आता. आणि हे थोडं थोडं पाणी घालून करपण वितळली. ही बघा मस्त वितळली. लय तूप घालायचं नाही, नाही तर मग शंकरपाळे विगरून जात्या. मापातच तूप घालायचं. मस्त पीठ झालं. त्याच्यातून अजून एवढं उरलंय बघा. शंकरपाळ्याचं पीठ असंच पाहिजे. अर्धा तास भिजत ठेवू आणि लगेच करायला घेऊ.
चालू करू दे. हां.
हे बघा असंच पीठ झालं पाहिजे. आता भिजत ठेवते मी त्याला अर्धा तास. आणि लाटू राहील.
आता
सगळ्यात सोपा पदार्थ हाच शंकरपाळी.
बदल काही बोलत पाहिजे नाही असं. व्हिडिओ पाहिजे बंद करा, शॉर्ट व्हिडिओ.
दादा, गोष्टी लावा काय दुसरं पाय ते नको बाजू.
बस.
जास्त जाड पण नाही,
हे बघा असं एवढी लेअर घ्यायची अशी जाडी.
जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. बस का?
घे ना कापून.
जास्त जाड झालं.
जाड झाले तेव्हा आहे ना तर लई जाड करीत होतं.
जाड याला लेअर येतात, पण मग जास्त जाड झाली.
हे बघा असे कापून घ्यायचे, थोडेसे जाडच ठेवायचे. हे बघा असे सुकट ठेवायचे जरा वेळ, आणि एकदम कोमट तेल करायचं, लय गरम नाही करायचं तेल, आणि नंतर घ्यायचे.
मध्ये काढून आणि मग खाली माठा तिकडे घ्यावा. कुठे गेली मानवा?
हे बघा आता असे कोमट तेलावर तळायचे, जास्त गरम नाही, फुल नाही गॅस करायचा. एकदम कमी गॅसवर मिडियम गॅस ठेवायचा आणि मग तळायचे. हे बघा कशी रेल आली मस्त. असा मोठा झाऱ्या घ्यायचा म्हणजे मग तेल असं निथरून जातं आणि तेलाची काळजी घ्यायची. तिकडे घे तिकडे. ते बघा कशी रेल आली छान.